ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे-शिरढोण रोडवरील चौगुले वस्तीत शुद्ध पाण्याचा पुरवठा करवीर महाविकास आघाडीच्या माध्यमातून चौफेर विकास. टाकवडे-शिरढोण रोडवर गेली 25 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली चौगुले मळ्यात 15 ते 20 कुटुंब राहत आहेत. मुख्य रस्त्यावरील या वस्तीमधूनच गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी कृष्णा नदीतून उपसा करणारी पाईपलाईन गेलेली आहे. गेली 5 ते 6 वर्ष झाले संपूर्ण गावाला पाणी पुरवठा होत असतानाही ही वस्ती मात्र शुद्ध पिण्याच्या पाण्यापासून वंचित होती. मात्र गेल्या वर्षी ग्रामपंचायतीमध्ये करवीर महाविकास आघाडीची सत्ता आली आणि 5 वर्षापासून सुप्त अवस्थेत गेलेला विकास चौफेर चालू झाला. त्याचाच भाग म्हणून माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर मिशन जलजीवन अंतर्गत वाढीव वस्तीमध्ये पाणीपुरवठा करण्यासाठी काम चालू झाले आणि आज शुद्ध पिण्याचे पाणी वस्तीमध्ये आले. वस्तीमधील नागरिकांचा आनंद आज स्पष्ट तोंडावर दिसत होता.
2015 साली राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत कामातून गावचे पाण्याची तहान भागवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे करवीर महाविकास आघाडीचे प्रमुख अमोल चौगले व सामाजिक कार्यकर्ते मनोज चौगले यांनीच हा पाणीपुरवठा करण्यासाठी पाणीपुरवठा सभापती अभिजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला, किरण गुरव यांच्या सहकार्याने विशेष प्रयत्न केले. या पाण्याचे पूजन लोकनियुक्त सरपंच सविता चौगले, माजी सभापती अर्चना चौगले यांच्या हस्ते तर सेवानिवृत्त फौजी प्रदीप चौगले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. याप्रसंगी उपसरपंच बाळासो कदम, पॅनल प्रमुख सुखदेव जनवाडे, महावीर निर्मळ, दादा हरणे, प्रदीप चौगले, रामा चौगले, राजेंद्र चौगले, अवी कोरे, सुधाकर शिंदे, अतुल काळे, विजय कदम, सोमनाथ धनगर व भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामासाठी ग्रामपंचायतीचे पाणीपुरवठा कर्मचारी अस्लम शेख, सादिक शेख, राजू कांबळे व सनी कांबळे यांनी परिश्रम घेतलं. शुद्ध पिण्याचं पाणी वस्तीमध्ये आल्याने करवीर महाविकास आघाडीचे ग्रामस्थांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.